नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज परळीमध्ये बीड जिल्ह्यातल्या दोन महत्त्वाच्या नेत्यांचा भाजप प्रवेश झालेला आहे. एक आहेत गेवराईतले माजी आमदार बदामराव pandit, तर दुसरे आहेत माजलगाव मतदारसंघातील ज्यांनी नुकतीच विधानसभा निवडणूक लढवली आणि मोठं मताधिक्य घेतलं असे madhavnirmal यांनीसुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पंकजाताई यांनी आयोजित केलेल्या दीपावली स्नेहमिलनाच्या कार्यक्रमात हा प्रवेश झालेला आहे. एकंदरीतच या दोन प्रवेशामुळे बीड जिल्ह्याचं जे काही राजकीय समीकरण आहे हे समीकरण कसं बदलणार आहे? गेवराई आणि माजलगाव या दोन मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांना या नवीन दोन प्रवेशामुळे कसा धक्का बसू शकतो? एकंदरीत pankajamunde किंवा मुंडे बहीण भावाची पुढची रणनीती या दोन मतदारसंघाच्या संदर्भामध्ये काय असू शकते? त्याबरोबरच जे काही विद्यमान आमदार आहेत या दोन मतदारसंघाचे, prakashsolanke असतील किंवा विजयसिंह pandit असतील, यांच्यासाठी नेमका हा धक्का कसा असू शकतो? एकंदरीत OBCची नेमकी रणनीती या दोन मतदारसंघामध्ये भविष्यात कशी असू शकते? बदामराव pandit यांनी नेमका कोणत्या मुद्द्यावर भाजप प्रवेश केला असावा? madhavnirmal यांनी नेमका कोणत्या मुद्द्यावर प्रवेश केला असावा किंवा madhavnirmal यांना कोणत्या मुद्द्यावर भाजपमध्ये प्रवेश दिला गेला असावा? या संदर्भामध्ये एकंदरीतच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र टुडे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्याबरोबरच आमचे प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, विधानसभा निवडणुकीत बीड जिल्ह्यापुरता जर विषय आपण घ्यायचा म्हटलं तर बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये maratha विरुद्ध obc असं वातावरण होतं. मात्र मतदान त्या पद्धतीनं जसं वातावरण होतं तसं त्या पद्धतीनं मतदान झालं नाही. माजलगावचा विषय जर म्हटलं तर माजलगावमध्ये obc समाजाचं नेतृत्व म्हणून madhavnirmal यांची उमेदवारी पुढं आली. मात्र बाबरी मुंडे यांनी अपक्ष निवडणूक लढविल्यानंतर madhavnirmal यांना मोठा धक्का बसला आणि त्यामुळं कुठेतरी madhavnirmal हे आमदार होत नाहीत किंवा त्यांना विजयापर्यंत घेऊन जाणारं मताधिक्य किंवा मतदान पडत नाही असं OBCच्या काही प्रमाणात लक्षात आलं आणि त्यामुळं मतांची विभागणी प्रत्येक गावात, OBCच्या मताची विभागणी प्रत्येक गावात झाल्याचं दिसलं आणि त्याचाच परिणाम म्हणून prakashsolanke यांचा निसटता विजय झाला. इथपर्यंत आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्याबरोबरच मित्रांनो, गेवराई मतदारसंघामध्ये obc चेहरा म्हणून काही उमेदवार होते, मात्र त्यांना मताधिक्य चांगलं पडलं नाही. OBCची त्या ठिकाणी सुद्धा विभागणी झाली मतांची आणि विजयसिंह pandit हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विजयी झाले.
लक्ष्मण पवार यांना मताधिक्य कमी पडलं, ज्यांनी maratha आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वात अगोदर राजीनामा दिला होता किंवा राजीनामा दिल्याची घोषणा केली होती, त्यांना त्या ठिकाणी maratha मतदारांनी नाकारलं. त्याबरोबरच बदामराव pandit यांना सुद्धा मतदान चांगलं पडेल maratha समाजाचं असं वाटत होतं, मात्र त्यांना पण मतदान कमी पडलं. दुसऱ्या बाजूला महायुतीचे उमेदवार असल्यानं obc मतदारसुद्धा विजयसिंह pandit यांच्याकडे झुकला आणि त्याबरोबरच maratha समाजाचं मतदारसुद्धा त्यांच्या बाजूने झुकलं आणि त्यातून त्यांचा विजय झालेला आहे, हे नाकारता येणार नाही. विजय झाले, माजलगावमध्ये prakashsolanke निवडून आले, गेवराईमध्ये विजयसिंह pandit निवडून आले. त्यानंतरच्या काळामध्ये जे काही dhananjaymunde यांचा राजीनामा किंवा संतोष देशमुख खून प्रकरण यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यानंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीय तेढ आपल्याला पाहायला मिळालं आणि यामध्ये मुंडे बहीण भावाच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यात वातावरण तयार झालं आणि एकंदरीतच vanjari समाज विरुद्ध maratha समाज किंवा obc समाज विरुद्ध maratha समाज असं चित्र आपल्याला गेल्या काही महिन्यापासून किंवा वर्षभरापासून आपल्याला बीड जिल्ह्यात पाहायला मिळतंय. एकंदरीतच माजलगावचे आमदार prakashsolanke यांनी मुंडे बहीण भावाच्या विरोधामध्ये उघडपणे भूमिका घेतली, obc समाजाच्या विरोधामध्ये उघडपणे भूमिका घेतली. तर गेवराईमध्ये मुंडे बहीण भावाच्या विरोधामध्ये उघड जरी भूमिका घेतली नसली विजयसिंह pandit यांनी, तरीसुद्धा ओबीसींच्या विरोधामध्ये त्यांची भूमिका दिसून आली. maratha समाजाच्या बाजूनं प्रकर्षानं ते उभे राहिले, आरक्षणाच्या बाजूने उभे राहिले, jarange पाटलांच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे कुठंतरी निवडणुकीपूर्वीची भूमिका आणि निवडणुकीनंतरची भूमिका या ठिकाणी त्यांची वेगळी असल्याचं दिसून आलं. त्याबरोबरच माजलगाव मतदारसंघामध्ये prakashsolanke यांची विधानसभा निवडणुकीपूर्वीची भूमिका वेगळी होती आणि विधानसभा निवडणुकीनंतरची किंवा निवडून आल्यानंतरची भूमिका पूर्णतः वेगळी असल्याचं दिसून आलं. त्यामुळे कुठंतरी मुंडे बहीण भाऊ यांच्याबरोबर एकंदरीतच एक संघर्ष त्यांचा सुरू असल्याचं दिसून आलं आणि यातून आता पाडापाडीची भाषा सुरू झालेली आहे, जिरवाजिरवीची भाषा सुरू झालेली आहे. prakashsolanke यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या जीवावर निवडून आलात आणि dhananjaymunde यांनी सांगितलं की आम्ही निवडून आलो आणि आम्हीच आमच्या बोखंडीवर बसून घेतलं, असं एकंदरीत आता एक हे चित्र सध्या दिसतंय. त्यामुळं कुठंतरी येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा 5 वर्षानंतर 4.5-5 वर्षानंतर ज्या काही निवडणुका विधानसभेच्या होणार आहेत, एकंदरीतच या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मुंडे बहीण भावाकडून बीड जिल्ह्यामध्ये रणनीती आखायला सुरुवात झालेली आहे. गेवराईमध्ये बदामराव pandit यांना कळून चुकलं की obc समाजाचं मतदान जर आपल्या पाठीशी नसेल तर विजयापर्यंत जाता येत नाही, कारण आतापर्यंत गेवराई मतदारसंघामध्ये मुंडे कुटुंबानं सांगितलं, म्हणजे मुंडे कुटुंबाच्या उदयानंतर मुंडे कुटुंबानं सांगितलं त्याच उमेदवाराचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे. मग त्याच्यामध्ये अमरसिंह pandit असतील, बदामराव pandit असतील की माजलगावमध्ये prakashsolanke असतील, कारण prakashsolanke यांना पहिला गुलाल हा गोपीनाथ मुंडे यांनीच लावलेला आहे. त्यामुळं ही बाजूसुद्धा या ठिकाणी नाकारता येणार नाही. मग एकंदरीतच बदामराव पंडितांच्या हे लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करायचं निश्चित किंवा ठरवलं असावं असा एकंदरीत अंदाज आहे. आणि दुसऱ्या बाजूनं जे काही विजयसिंह pandit यांची सध्याची भूमिका आहे ही सध्याची भूमिका मुंडे कुटुंबाला कुठेतरी वेगळी वाटत असावी, त्यामुळे त्यांनी बदामराव pandit यांना प्रवेश दिला असावा. त्याबरोबरच माजलगावमध्ये जर आपण पाहिलं तर माजलगावमध्ये जे भाजपचे होते रमेश आडसकर यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मोहन जगताप भाजपचे होते, त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. दुसरीकडं madhavnirmal अजित पवार गटाचे होते, पण त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आहे. pankajamunde यांच्यावर त्यावेळेस विश्वास ठेवला होता, त्यामुळे madhavnirmal यांच्या पाठीमागं obc समाज माजलगाव मतदारसंघातला खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास 34,000 मतं त्यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत घेतलेली आहेत. त्यामुळे एकंदरीतच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा भाजपचा चेहरा म्हणून madhavnirmal पुढं आले तर नवल वाटायला नको, कारण madhavnirmal जर बाबरी मुंडे निवडणुकीमध्ये नसते, अपक्ष निवडणूक लढले नसते तर madhavnirmal हेच माजलगाव मतदारसंघाचे आमदार झाले असते, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी निश्चित लक्षात ठेवावं लागेल. त्यामुळे madhavnirmal भाजपचे एक सक्षम चेहरा म्हणून पुढे येऊ शकतात, यासाठी त्यांना हा प्रवेश दिला गेला असावा. आणि त्यामुळे कुठेतरी prakashsolanke यांच्या विरोधामध्ये रणनीती आखायची असेल, सक्षम चेहरा पुढे आणायचा असेल तर madhavnirmal यांचा पर्याय pankajamunde यांच्यासमोर होता आणि त्यांनी त्यांना प्रवेश देऊन निश्चितच prakashsolanke यांना टक्कर देण्याचा जोरदार प्रयत्न या ठिकाणी होऊ शकतो. एकंदरीतच माजलगाव मतदारसंघ आणि गेवराई मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये मुंडे कुटुंबानं किंवा मुंडे बहीण भावानं तगडे चेहरे आपल्याकडे वळवून, एकंदरीत pankajamunde यांनी तगडे चेहरे आपल्याकडे वळवून कुठंतरी आपण येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, यामध्ये जे काही सध्या maratha obc संघर्षामध्ये जे काही मुंडे कुटुंबाच्या विरोधामध्ये जे काही चेहरे गेलेत, विद्यमान आमदार गेलेत, त्यांना शह देण्यासाठी आता या भाजपमध्ये आलेल्या नवीन चेहऱ्यांचा निश्चितच या ठिकाणी वापर केला जाऊ शकतो, असं एकंदरीत चित्र आहे. नेमकं आपल्याला काय वाटतं, माजलगाव मतदारसंघामध्ये काय चित्र असू शकतं, गेवराई मतदारसंघामध्ये काय चित्र असू शकतं, विजयसिंह pandit यांना धक्का बसू शकतो का, prakashsolanke यांना धक्का बसू शकतो का, माजलगावसह आणखी आष्टी असेल किंवा बाकीचे काही मतदारसंघ आहेत, या बीड मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये काही रणनीती मुंडे कुटुंबाकडून आखली जाऊ शकते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.